नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला आहे चंपाषष्टी, तर म्हणजेच उद्या. तर चंपाषष्टी कशी साजरी करावी, त्याचबरोबर कुलधर्म कुलाचार कसा करावा, चंपाषष्टीच्या दिवशी खंडो खंडोबांची तळी भरली जाते तर ती कशी भरावी, नैवेद्य कोणता दाखवावा, पाव पाच पावलं कशी करावी, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांनी खंडोबांची घटस्थापना केली असेल तर त्यांची त्याची सांगता ही उद्या तुम्ही करायची आहे. तर चंपाषष्टी ही वर्षातून एकदाच येते व कुळाचारही आपण चंपाषष्टीलाच करतो. तर ज्यांच्याकडे टाक असेल किंवा नसेल तरीही आपल्याला कुळाचार हा करायचा आहे व खंडोबांची तळीही भरायची आहे. तर खंडोबांची सेवा या घटस्थापनेमध्ये झाली नसेल तर चंपाषष्टीला आपल्याला त्यांचा कुळाचार हा करायचाच आहे. तर कुळाचार म्हणजे काय, तर बघा, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत हे खंडेराव महाराज आहे आणि त्यांचं मूळ स्थान हे जेजूर आहे. तर तुम्हाला जमेल तर तुम्ही जेजुरा जेजुरीला जाऊन चंपाषष्टीच्या दिवशी म्हणजेच उद्या त्यांचा कुळाचार करा आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी घरात केलं तरीही चालेल. तर कसं करायचं कुळाचार, तर आपल्याला देवांची तळी ही संध्याकाळी भरायची असते. तसेच आरत्याही आपल्याला या चंपाषष्टीच्या दिवशी करायच्या असतात. तर चंपाषष्टीच्या दिवशी कुळाचार हा संध्याकाळी करायचा असतो. तसेच नैवेद्यही नैवेद्य काय करायचं, तर वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी आणि त्यासोबत कांद्याची पात आणि नवीन उगवलेलं लसूण. तर असा नैवेद्य खंडेराव महाराजांना खूप आवडतो व तो नैवेद्य चंपाषष्टीच्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. तसेच जवळ जर खंडेराव महाराजांचं एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊनही तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता. तर तसेच सोबत एक नारळही घेऊन जायचा आहे. तर हा नैवेद्य आपल्याला घरामध्ये तळी भरून झाले की नंतर हा नैवेद्य आपल्याला मंदिरामध्ये दाखवायला जायचं आहे. तर तळी कशी भरायची, तर बघा, एक ताट घ्या आणि त्या ताटामध्ये तांदळाने रास काढा व त्यावर हळद टाकायची आहे थोडी व एक स्टीलचा किंवा तांब्याचा तांब्या पाणी भरून घ्या व त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी व थोडीशी हळद टाकायची आहे. तसेच त्या तांब्यावर कुंकवाने पाच पाच दिशेला खालून वरती अशा रेषाही ओढून घ्यायच्या आहेत. तो तांब्या जे आपण तांदळाची रास काढलेली आहे तर त्यावर तो तांब्या ठेवायचा आहे आणि त्यामध्ये विड्याची पाच पाने ठेवायची आहे व त्यावर आपल्याला हे नारळ ठेवायचं आहे किंवा खोबऱ्याची वाटी त्यावर ठेवली तरीही चालेल. आणि त्या वाटीमध्ये आपल्याला भंडारा टाकायचा आहे, म्हणजे भंडारा म्हणजेच हळद. तर नारळ ठेवला तरी चालेल आणि त्या नारळावरही आपल्याला भंडारा टाकायचा आहे. तसेच तुमच्याकडे खंडोबाचं टाक असेल तर तोही तुम्ही या ताटामध्ये ठेवू शकता. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने तळी भरली जाते तर त्या पद्धतीने तुम्ही केली तरीही चालेल आणि ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी या प्रकारे केली तळी भरली तरीही चालेल. तर विड्याच्या पानावर आपल्याला ताक ठेवायचा आहे आणि त्यानंतर चार मुलंही आपल्याला यासाठी बोलवायचे आहे आणि घरातील कर्ता व्यक्ती, तर अशा पाच जणांनी तळी भरायची असते. तर जो नैवेद्य आपण ठेवला आहे तर तो नै म्हणजे जो नैवेद्य आपण मंदिरामध्ये ठेवायला नेणार आहे तर तो नैवेद्यही आपण या तळीच्या जवळ ठेवायचा आहे व तो ताट आहे, जो ताट आहे ना त्या ताटाला पाच जणांनी हात लावून उचलायचं व एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार असं तीन वेळा म्हणायचं व ताट हे खालीवर करायचं. पण चुकूनही जमिनीला खालीवर करताना ताट जमिनीला स्पर्श करू द्यायचा नाही. त्यानंतर आपल्याला तळी भरताना एक स्तोत्रही म्हणायचं आहे. तर तो स्तोत्र असा आहे, एळ सदानंदाचा एळकोट एळकोट जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा चुरा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाये शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खडका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा एळकोट एळकोट जय मल्हार. तर असं आपल्याला म्हणायचं आहे. तर ज्यांनी ताटाला हात लावलेला आहे तर हे म्हणून झाल्यावर ताट खाली ठेवायचं नाही आणि ज्यांनी ताटाला हात लावलेला आहे, ताटाला ज्यांनी ज्यांनी हात लावलेला आहे तर त्यांनी सर्वांनी टोपीही घालायची आहे. तर मुलं जेव्हा तुमच्या घरामध्ये येतात तेव्हाच त्यांना हातपाय धुवून त्यांना हातपाय धुवून घ्यायला सांगावं, त्यांना टोपीही द्या. तर घरातील जो कर्ता व्यक्ती आहे तर त्या कर्ता व्यक्तीने टोपी खाली ठेवायची आणि हे ताट त्या टोपीवर ठेवायचं आहे. तर हे झाल्यावर नारळ ठेवत असाल तर नारळ किंवा खोबऱ्याची वाटी असेल तर याचे पाच तुकडे घ्यायचे व त्याला भंडारा लावायचा व ज्या दिशेला तुमचं मुक्त जे मूळ पीठ आहे म्हणजे खंडोबांचं जे मूळ पीठ आहे तर त्या दिशेला त्यातला एक तुकडा टाकायचा व टाकताना बोल खंडेराव महाराज की जय असं म्हणायचं. त्यानंतर जे तुमच्या घरात मुलं येणार आहे तर त्यांना न खाता पाठवू नका, तर त्यांनाही तुम्ही बाजरीची भाकरी व वांग्याच्या भरीत याचा नैवेद्य देऊन त्यांना जेवू खाऊ खाऊ घालूनच त्यांना पाठवा. त्याचबरोबर भगवान खंडोबांचं वाहन हे कुत्रं आहे, तर काळं कुत्रं, तर त्यालाही काहीतरी खाऊ घालायचं आहे उद्याच्या दिवशी. किंवा काळं कुत्रं नाही दिसलं तर जे दिसलं ते जे मिळालं त्या कुत्र्याला तुम्ही काहीतरी खाऊ घाला. त्यानंतर दिवटी बुदली जर तुमच्याकडे असेल तर ती पेटवायची व ती खंडेराव मंदिरांच्या मंदिरापर्यंत पाच पावलं चालायचं व ती त्यांना पाच पावलं चालवून पेटवून ती पाच पावलं चालायची आणि तो नैवेद्यही त्यांना मंदिरामध्ये जाऊन दाखवायचा आहे. तसेच खंडेरावांचं नाम स्मरण करायचं आहे. तर वर्षातून एकदा खंडेराव महाराजांचा कुळाचार प्रत्येकाने आवर्जून करावा. तर टाक असो किंवा नसो तरीही आपल्याला कुळाचार हा करायचा आहे. तर उद्या चंपाषष्टीला तुम्ही चंपाषष्टी अशा प्रकारे साजरी करू शकता व खंडे खंडेरावांची तळीही या प्रकारे भरू शकता, नैवेद्यही दाखवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.